तो तावा तावात आला, तिचे केस पकडले, तिला फरफटत खेचलं, जमिनीवर आपटलं, तिच्या पोटात लाथा मारल्या आणि या अमानवी मारहाणीचं कारण होतं डॉक्टर बिझी आहेत, 5 मिनिटं थांबा हे सांगणं. मंडळी, कालपासून एक भयंकर आणि संतापजनक व्हिडिओ सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होतोय. कल्याणमधील श्री बाल चिकित्सालय या हॉस्पिटलमध्ये ही घटना घडली आहे. एका रुग्णासोबत आलेल्या परप्रांतीय gokul jha या तरुणाने मराठी रिसेप्शनिस्टवर अमानुष हल्ला केलाय. डॉक्टर बिझी आहेत, फक्त 5 मिनिट थांबा इतकंच सांगितल्यावर या तरुणाचा राग इतका टोकाला गेला की त्याने तिचे केस ओढले, तिला जमिनीवर आपटलं आणि तिच्या पोटात लाथा मारत निर्घृण मारहाण केली. भाईंदरमधील परप्रांतीयांच्या मुजोरीचं प्रकरण अजून ताजं असताना कल्याणमध्ये घडलेली ही घटना खरोखर धक्कादायक आहे. पण प्रश्न हाच निर्माण होतो की या नराधमांची एवढी हिंमत वाढते कुठून? मराठी स्त्रीवर एवढा भयंकर हल्ला का आणि कसा होतो? सोनालीचा जीव सध्या धोक्यात आहे आणि सोशल मीडियावर तिच्यासाठी न्याय मागणारे आवाज उठू लागलेत. पण ही सगळी गुंडगिरी करणारा हा gokul jha आहे तरी कोण? हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघता vishaych bhari. मंडळी, 25 वर्षीय सोनाली कळासरे कल्याणमधील पिसवली गावातली रहिवासी आणि ती नांदवली येथील डॉक्टर अनिकेत पालांडे यांच्या श्री बाल चिकित्सालय क्लिनिकमध्ये ती गेल्या कित्येक दिवसांपासून रिसेप्शनिस्ट म्हणून काम करते. सकाळी 10 ते दुपारी 2 व संध्याकाळी 6 ते 10 अशा 2 शिफ्टमध्ये ती या क्लिनिकमध्ये काम करते. सोमवारीही ती आपल्या दुसऱ्या शिफ्टवर संध्याकाळी 6च्या सुमारास ती कामावर गेली होती. त्यावेळी क्लिनिकमध्ये डॉक्टर आलेले नव्हते आणि क्लिनिकमध्ये 4 ते 5 पेशंट आणि MR डॉक्टरची वाट बघत बसले होते. पेशंटमध्ये एक जोडपंही त्यांच्या लहान मुलाला घेऊन आलं होतं आणि त्या जोडप्याबरोबर त्यांचा नातेवाईकही आला होता. तो नातेवाईक म्हणजे gokul jha. संध्याकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर क्लिनिकमध्ये आले. त्यावेळी काही MR लोक डॉक्टरला भेटण्यासाठी थेट त्यांच्या केबिनमध्ये गेले. नेमकी हीच गोष्ट गोकुळ याला खटकली. पेशंट बाहेर वाट बघत असताना MR लोक डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेल्यानं gokul jha हा सरळ डॉक्टरांच्या केबिनमध्ये जायला निघाला. तो चिडून थेट डॉक्टरांच्या केबिनकडे गेला तेव्हा सोनालीने त्याला थांबवून सांगितलं की डॉक्टर सध्या बिझी आहेत, थोडं थांबा. हे ऐकून तो भडकला आणि शिवीगाळ करत म्हणाला, आत कोण आहे त्यांना बाहेर बोलवा, आम्ही आत जाणार. मग सोनालीने त्याचा हा पवित्रा बघून त्याला शांत राहायला सांगितलं, पण तरीही gokul jha जोरजोरात शिवीगाळ करू लागला. मग मात्र सोनालीने त्याला बाहेर जाण्यास सांगितलं. त्यानंतर तो थोडा वेळ बाहेर गेला आणि पुन्हा क्लिनिकमध्ये येताच थेट सोनालीला जोरात लाथ मारली. त्यामुळे ती खाली पडली. त्यानंतर त्याने तिला ओढलं, मारहाण केली. ही घटना इतकी अचानक घडली की क्लिनिकमधले रुग्ण आणि नातेवाईक घाबरून गेले. त्यांनी लगेच हस्तक्षेप करून सोनालीला त्यांच्या तावडीतून सोडवलं. आवाज ऐकून डॉक्टर सुद्धा बाहेर आले आणि त्यांनी परिस्थिती शांत केली. यानंतर सोनालीने थेट मानपाडा पोलीस ठाण्यात जाऊन gokul jha विरोधात तक्रार दाखल केली. शिवाय मंडळी, सोनालीवर हात उचलणाऱ्या गोकुळची ही काही पहिली पोलीस केस नाहीये. याआधीही त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल आहेत. परिसरातील फेरीवाल्यांकडून जबरदस्तीने हप्ते वसूल करणं हे त्याचं रोजचं काम आहे. विशेष म्हणजे gokul jha 4 दिवसांपूर्वी तुरुंगातून जामिनावर सुटून बाहेर आला होता. त्याच्यावर याआधीही गंभीर स्वरूपाचे 2 गुन्हे दाखल आहेत. एक गुन्हा विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात आणि दुसरा कोळसेवाडी पोलीस ठाण्यात नोंदवला गेला.
या प्रकरणात त्याने हत्यार वापरून व्यक्तीला मारहाण केली होती, तर दुसऱ्या प्रकरणात त्याने एका ट्रक चालकाला मारहाण केल्याचा आरोप आहे. ट्रक चालकाने कोळसेवाडीत पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी त्याला अटकही केली होती. मात्र काही दिवसात तुरुंगात राहिल्यानंतर तो नुकताच जामिनावर बाहेर आला होता आणि बाहेर पडताच त्याने पुन्हा एकदा हिंसक वागणूक दाखवत सोनालीवर हल्ला केला. पण त्याने जे काही केलं होतं ते सगळं CCTV मध्ये रेकॉर्ड झालं होतं आणि इथेच तो फसला. ते CCTV footage बघता बघता भयंकर व्हायरल झालं आणि ते मनसेच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलं, जे ते सोशल मीडियावर गोपाळला शिव्या घालत होतं. मनसेने या प्रकरणात आक्रमक भूमिका घेत जखमी तरुणीची भेट घेतली. ताई, तुझा बदला आम्ही घेऊ, तो जिथे कुठे असेल शोधून काढू, असा शब्द मनसेने दिला. हे प्रकरण भलतंच पेटल्याचं कळाल्यावर पोलिसांच्या तावडीत सापडू नये यासाठी त्याने केस कापले होते. नेहमीसारखा पोशाख न करता टी शर्ट परिधान केला होता. या आरोपीला शोधण्यासाठी पोलिसांनी 5 टीम बनवल्या होत्या. बरीच शोधाशोध करूनही तो पोलिसांच्या ताब्यात येत नव्हता. शिवाय मनसेचे ठाणे पालघर जिल्हा प्रमुख अविनाश जाधव यांनी डोंबिवलीतील आपल्या कार्यकर्त्यांना gokul jha याला शोधून काढण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मनसैनिक त्याच्या मागावर होते. मंगळवारी रात्री तो नेवाळी परिसरात फिरत होता. अखेरीस रात्री तो कल्याणमधील वसार गावातून शेतातून पळत जात असताना मनसैनिकांना दिसला. त्यांच्यावर संशय बळावल्याने त्यांनी गोकुळला उचललं आणि गाडीत घेतलं. त्यानंतर त्यांनी त्याला पोलिसांच्या हवाली केलं आणि आज त्याला कल्याण कोर्टात हजर केलं जाणार आहे. मंडळी, आता ही झाली सोनालीच्या बाजूची स्टोरी, पण आता अजून एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्याने ह्या प्रकरणात एक नवा ट्विस्ट आणलाय. या व्हिडिओमध्ये gokul jha, गोकुळचा भाऊ ranjit jha आणि त्याची आई आणि रणजितची बायको उभी असल्याचं दिसतंय. या व्हिडिओमध्ये सोनाली आणि गोकुळ यांच्यात शाब्दिक वाद झाल्याचं बघायला मिळतंय. यामध्ये गोकुळ झाने तरुणीला पहिले लात मारण्याचा प्रयत्न केला, तसेच शिवीगाळही केली. यानंतर गोकुळ झाला शांत करत त्याच्या आईने रुग्णालयाच्या बाहेर पाठवलं. यानंतर सोनालीने झा कुटुंबातील महिलेला कानाखाली मारलं. त्यानंतर gokul jha बाहेरून धावत आला आणि सोनालीला जबर मारहाण केली. शिवाय गोकुळ झाच्या आईने म्हटलंय की सोनालीने माझ्या सुनेवर हात उचलला, तिने सुनेला शिवीगाळ केली होती. त्यानंतर सोनालीने माझ्या सुनेच्या कानाखाली मारली. हा सर्व प्रकार गोकुळ झाने पाहिला आणि बाहेरून धावत येत त्याने तिला लात मारली. मात्र त्याने मारहाण करणं योग्य नव्हतं असा स्पष्ट निर्वाळाही त्याच्या आईने दिलाय. त्याचबरोबर CCTV footage cut करून दाखवले जात असल्याचा गंभीर आरोप गोकुळच्या आईने केलाय. मंडळी, आता हे सगळं बघता यात चूक नक्की कुणाची, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.